नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी लक्ष्मी, कालिकत, थोंडय्यद येथे राहते. तुमच्याबरोबर असणे म्हणजे आयुष्य परमानंद असणे आहे. माझे प्रिय श्री परमज्योती, माझ्या सर्व प्रार्थना पूर्ण करून मी ज्या सर्व सुखसोयींची स्वप्न बघितली होती त्या मला प्रदान केल्याबद्दल माझ्या प्रिय श्री परमज्योतींची मी खूप आभारी आहे. श्री परमज्योतींनी माझ्या आयुष्याची ह्या दिवसापर्यंत सर्व प्रकारे काळजी घेतली आहे. या सर्व आशीर्वादांसाठी मी माझ्या प्रियतम ईश्वराची खूप आभारी आहे. परदेशातील वेगवेगळ्या भागात प्रवास करावा अशी इच्छा कायम माझ्या मनात होती, पण माझ्या तरुण वयात मला ही संधी मिळाली नाही. माझ्या एका नातेवाईकाकडून श्री अम्मा भगवानांची श्रीमूर्ती घेतल्यानंतर माझ्या प्रार्थना ऐकल्या जात आहेत हे मी बघितले. मी नियमितपणे पूजा किंवा प्रार्थना करत नसले तरी माझ्याकडे येणारा ईश्वराचा अनुग्रह मला कळतो. गेल्या महिन्यात एक अतिथी म्हणून एका अकॅडमीत व्याख्यान देण्यासाठी पॅरिसला जाण्याची सन्मानित संधी मला मिळाली. काही प्रख्यात प्राध्यापकांसोबत मी हा प्रवास केला. तो खूपच अद्भुत होता. माझ्यासाठी तो स्वप्नपूर्ती झाल्यासारखा प्रवास होता. सर्वात मोठा चमत्कार म्हणजे अकॅडमीने कृतज्ञतेचे प्रतीक म्हणून मला आयुष्यभर दर महिना निवृत्ती वेतन देण्याचे ठरवले होते. माझी इच्छा व प्रार्थना पूर्ण करण्यासाठी ही उत्तम संधी देऊन माझे आयुष्य समृद्ध करण्यासाठी धन्यवाद श्री परमज्योती. अत्यंत कृतज्ञतेने मी तुमच्या दिव्यचरणी आहे. श्री परमज्योतींचा चमत्कार.